हाय मित्रांनो, मैत्रिणींनो, नमस्कार सगळ्यांना. कशा आहात सगळे? शुभ सकाळ सगळ्यांना. बघा मी सकाळी सकाळी चालले माझा स्वयंपाक करायचं, वांग्याची भाजी करते. बोलणं गेल्यानं बघा दाजी मला कसे चिडवत आहेत, म्हणते भोपळा फुगल्यासारखं फुगले, काय झाले म्हणून म्हणते मला म्हणतायत. त्यामुळं बघा चाललंय माझा स्वयंपाक करायचं. इकडं इकडं पोरी म्हणतात की वांग्याची भाजी नको करू, आम्ही नाही खाणार आहे वांग्याची भाजी. मी म्हणलं नाश्त्याला करते, नाहीतर वेगळं काहीतरी करावं लागणार आहे, नाहीतर म्हणलं वांग्याची भाजी करते. आणि कारण आज दिवाळी आहे ना, भाऊबीज असल्यामुळं म्हणलं वांग्याची भाजी करावं. आणि थोडी टमाट्याची म्हणजे पातळ भाजी पोरांना आवडती भातासोबत खायला, त्यामुळं चाललंय.
कुठून मराठी
आणि दाजींचं बघा इकडं चाललंय सीताफळं खायचं.
मला पण आवडलं.
दाजींना सीताफळं लय आवडतात बरं का, प्रमाणाच्या बाहेर आवडतात.
कुठून आले ते? मार्केटमधून आले का गावाकडून आले?
त्यांचं बघून मी पण थोडंसं खाल्ली, पण मला आ अजिबात आवडत नाही सीताफळ. दाजींना खूप आवडतात सीताफळं. हे बघा आणि या पोरांचं चाललंय इकडं, कोण टॅब बघतंय, कोण गेम खेळतंय, कोणाचं काय तर कोणाचं काय चाललंय.
काय करतोय चिकू? आवरायचं नाही तुला? तिथं बसायचंय तुला माहिती आहे ना?
असं आहे भाऊबीज. एकटं आंघोळ केलं तर एकटं केलं नाही.
मग
आणि बबल्या बघा, हे माझ्या भावाचा मुलगा आहे, हा येल्लो कलरवाला बसलेला, तुम्हाला चिक्कू तर माहीतच आहे. आणि बघा माझं इकडे चाललंय शिलाई काम, कारण पोरींना आता घालायचा ड्रेस, तर त्या म्हणल्या की मला जरा फिटिंग करून दे.
तीन तीन ड्रेस पडले.
नवीन आणलेले आहेत पण त्याला फिटिंग करायची, फिटिंग करायची राहिली, मशीन बिघडली होती त्यामुळं काय करणं झालं नाही, तर म्हणलं आता करून देते.
मम्मीचं करून दिलं का? मम्मीचं
आणि बघा इकडं चाललंय श्रावणीचं रांगोळी टाकायचं. हे बघा पोरांना लावायचं आता उठणं, उठणं लावायचं.
हे डॉटची नवीन टेक्निक काढली आहे.
सगळे पोरं फक्त ब्रश करून बसल्यात.
वा वा, सुंदर रांगोळी काढलेली आहे.
हे बघा चिक्कू ब्रश करून बसलाय, फक्त आंघोळ केला नाही. आणि इकडं दिवे वगैरे लावून घेते मी आता, कारण दिवाळी म्हणले की दिवे पण त्या ते तर आलंच म्हणावं लागेल नाही का. आणि पोरांना नाही जमत एवढं लय करायला, त्यामुळे आपल्याला करून द्यावं लागतं. तेव्हा ते सगळं झाल्यावर मग फक्त ती म्हणणार काय एंट्री करायला येतात त्या, त्यांचं असंच असतं. त्यामुळे ते सगळं उठणं, तेल बिल सगळं सगळं त्यांच्या हातात द्यावं लागतं तिथं मांडून बिंडून. तेव्हा तुम्ही बहिणी ना ह्यांना ते उठणं ते लावायचंय, तुमचं होईल का आज?
ए
सगळं मलाच करायला लावायला.
तुम्ही सुरू. नाकात गेलंय.
नाकात गेले
काय गेलं?
श्रावणी, यांना टोप्या दे का तिथल्या
दुखून टोपी हरभरी गंदगी.
बघा आमची दिवाळी चालू आहे आज. आज आहे भाऊबीज आणि उठणं वगैरे लावून यांची आंघोळ चालू आहे आज. आज आहे चौथा दिवस दिवाळीचा, आंघोळीचा. आज शेवटचा दिवस यांची आंघोळ करायची, त्यामुळे यांचं चाललंय. यांच्या तुम्ही या ग, या दोघांच्या बहिणीचा मेकअपच करणं झालाय.
वाव, म्हणजे कधी करायचंच नाही अंघोळ.
आणि मी बघा आवरायला घेते. बाय तू ये श्रावणी, ये की.
ए दीदी जा की जरा.
यांची दिवाळीची आंघोळ आहे. श्रावणी ये, दीदी ये, श्रावणीची ये. श्रावणी पटकन आवरते.
मम्मी, मम्मी.
होय हे काय दादा कोंडके बघा इथं.
हात असं
लाव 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 ना आधी हाताला लाव.
असं इथं लावतो. थंड नाही ना लय?
नाही
लावलं की कळते.
कोरफड होईल.
हा
तोंडाला तोंडाला ए, हे तोंडाला
हा, तोंडाला थांब. चिकू लावते तसं गालावरती.
लावत्यात, तू हात दे आधी.
पहिले हे कर.
ते काय रोज लावायचं असते का? एवढं दिवाळीच्या दिवसात लावायचं असतं ते.
उठतंय. लावते कसा उठतंय. पहिले पायाला पायाला
सगळं. हा पुरते की.
तेल घेणार होता.
हा आता ह्याला लाव, बबल्याला लाव.
थांब ना, तू पहिलं त्याला लाव ना.
इकडं बघा ह्या बापलेकीचं चाललंय उठणं लावायचं. दीदी लावते दोन दोन बोटानं उठणं, पप्पा तिचे हसतात तिच्यावरती. तुझा इंस्टाग्राम ठेव बाजूला, जरा नीट लाव की माय म्हणतात तिला. बघा उठणं लावायचं चालू आहे दोघांचं पण. दीदी लावते श्रावणी ब चिक्कूला आणि बबल्याला लावली श्रावणी, आणि दीदी लावते पप्पांना. आमच्याकडे आता पुणे मुंबईला कसं पाडव्याला नाही का नवऱ्याला ओवाळतात वगैरे, असं उठणं वगैरे लावतात. पण आमच्या नांदेड भागामध्ये तसं काही नसतं बरं का. नांदेड भागामध्ये नाही करत. पण काय काय गोष्टी आता ह्या दिवाळीच्या ह्याच्यामध्ये ना लेकरेला जे जमत नाही ते आपल्याला पण करावं लागतं.
चिकू त्यांना लावलंय का मम्मी?
आणि आमच्याकडे उठणं लावून मग तेल पण टाकतात कानामध्ये. आणि मी बघा इकडं टाकते तर दाजी लगेच मला हसतायत की मी काय मशीन आहे का, जरा थांब ना जरा, इकडं तेल ओतलं की लगेच इकडं ओतायला लागलीस म्हणून म्हणतात मला.
टाक.
सॉरी गरम.
ते म्हणतात ना कोणाचं काय तर कोणाचं काय, इथं दिवाळी आहे त्याचं काय घेणं देणं नाही त्यांना. मस्त शावर लावल्यात आणि आंघोळ करून गोंधळ घालतायत. त्यांना आता पटकन आवरते आणि त्यांना ओवाळायला पण घेते. हे बघा आमचे दोन पांडव बसल्यात बघा इकडं, माझ्या मोठ्या भावाचा मुलगा आणि हे माझा मुलगा. आणि माझ्या छोट्या भावाचा मुलगा गावाकडून आला नाही, कारण तो छोटा असल्यामुळे तो त्याच्या मम्मीला सोडून राहत नाही. त्यामुळे हा मोठा आहे, हा राहतो मम्मीला सोडून. तो बारक्या भावाचा पोरगा नाही राहत, तो राहत नाही मम्मीला सोडून नाही राहत, त्यामुळे तो नाही आला.
बाहेर कुंकू लावून गेला तिला चापडे.
हे बघा ह्यांच्या मस्ती बघा कशी चालली आहे.
हा, ते रील स्टार्सच बघून चाललंय.
हे यांचं ना उई करायचं त्याचं ना, त्यांना यू है ना इकडे बघ रे.
यू आकाश करते.
हा गोल झालं किती झाले.
अरे चिकू ते आ- लांबच लाव रे.
चिकूला त्याला वल्ल केलं दादानी, थांब
ए नको नको मम्मी राहू दे.
नको बाळा, तसंच बरं आहे. घाण दिसते ते.
उगं दोघं आहेत मला आणले भाऊ खोल्यात.
माझ्या तुझ्याच आहे.
फोटो कोण काढाले? थांबा.
फोटो
नाही नाही
ए तुम्ही दोघं थांबा रे, तुमच्या दोघांचा फोटो काढू दे.
ए तुम्ही दोघांचे फोटो काढते. वरून कुठे काढायचे?
इकडे बघा.
खालून काढ.
चल घेऊन आले.
तू काय साईडून वळल्या.
दिसायला एक नंबर आहे की नाही?
चला या दुसरी बारी.
सावली येशील का?
नाही
बरं झाली.
खान पाहिजे असं नव्हे एवढंसं.
असं धर तू दारू. हे सुनी, सुनीचा नवरा काढलाय त्याची व्हिडिओ.
चल चल.
ओवाळायचेच आता डबल डबल टेबल.
लय कलाकार आहे काही काय.
हा काढायला लागलाय त्यांना आता. मध्ये पंधरा वीस दिवस काढ.
बघू का
अंगठ्याने लावणार.
ए आता कोणीच कुंकू लावू नका, लय मोठं व्हायला.
हा कुंकू कोण
साखर की काय आता?
साखर साखर तरी खावा. हा
हम्म, पाय पड रे पोरा.
ताईची पाय पड रे. पैसे दे मला.
ऑर्डर होय की काय होय? ऑर्डर होय ऑर्डर. तुझे कोण पाया पडाले?
अरे उगा हात धु, असं कर रे असं.
असंच कर.
असं नाही, बरोबर पड.
बरोबर पडायचं ना, दिखाव्यासाठी पडणार.
फोटो काढापुरतं पडायचं आहे ना.
इकडं पडू द्या ना, पाट्यावर पडन.
पडू दे.
हं.
झाले का फोटो?
आता खाली लो, आता खाली लावून पाय पड, खाली लावून पाय पड, खाली लावून,
निघ निघ.
ए चल,
कसं असं
खाली लावून.
नीट पाय पड नीट.
तुझे पडू काय?
माझ्या पडायचे तर.
तिचे पडायचे, तुझी पड, चल.
आशीर्वाद देते तुला, चांगलं होईल. जाय बदल.
चांगलं शिक. पुणे मुंबई शहरामध्ये कसं जरा वेगळीच भाऊबीज असते. रक्षाबंधन असो या किंवा दिवाळीची ओवाळणी म्हणजे ओवाळायचं असन तरी पण बहीण भावाला ओवाळते, वडिलांना मुलगी ओवाळत नाही असं म्हणतात. पण आमच्या नांदेड भागात, देगलूर भागामध्ये तसं नसतं. वडिलांना मुलगी पण ओवाळते, कारण आमच्या गावाकडे तशी पद्धत आहे, त्याच्यामुळं आम्ही त्याच पद्धतीने करतो. आणि बघा त्याच्यानंतर ओवाळायच्या नंतर आमच्याकडे ना शेवयाची खीर, भात, वांग्याची भाजी अशी कुठली भाजी खातात. पण मेन म्हणजे शेवयाची खीर पण करतात आमच्याकडे. फराळ तर करतातच, पण भाऊबीजेच्या दिवशी ना शेवयाची खीर बनवतात.